चाफळला सुवासिनींनी घेतला सीतामाईचा वसा, हजारोच्या संख्येने महिलांची हजेरी. महाराष्ट्रातील असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान तीर्थक्षेत्र असलेल्या चाफळ येथील श्रीराम मंदिरात चार दशकांची परंपरा कायम ठेवत अखंड सौभाग्याचं लेणं घेऊन हजारोच्या संख्येने उपस्थित राहिलेल्या महिलांनी मंगळवारी सीतामाईचा वसा घेतला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणत एकमेकींना स्नेहपूर्वक आलिंगन दिले. चाफळच्या श्रीराम मंदिरामध्ये सन एकोणीसशे पंच्याऐंशी पासून महिलांच्या कल्पनेमधून सीतामाई यात्रेस प्रारंभ झाला. चार दशकांची परंपरा अखंडित ठेवत यावर्षीही महिलांनी वसापूजनासाठी मंदिरात मोठी गर्दी केली होती. ट्रस्टच्या वतीने महिलांना वसा पूजण्यासाठी समर्थ सभागृह व बकुळीच्या झाडाखाली सोय करण्यात आली होती. महिलांना सीतामाईचे दर्शन शिस्तीने घेता यावे यासाठी श्रीराम देवस्थान ट्रस्टने विशेष व्यवस्था केली होती. यात्रेसाठी सातारा, सांगली, कोल्हापूर व पुणे जिल्ह्यातून मोठ्या संख्येने सुवासिनींनी हजेरी लावली होती. प्रांताधिकारी सोपान टोंपे, तहसीलदार अनंत गुरव व पोलीस उपअधीक्षक विजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मछले, पोलीस उपनिरीक्षक रामराव वेताळ, सिद्धनाथ शेडगे, दंगा नियंत्रण पथक तसेच शंभर महिला व पोलीस पुर कर्मचारी, होमगार्ड यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यात्रा सुरळीतपणे पार पाडण्यासाठी श्रीराम देवस्थान ट्रस्ट व ग्रामपंचायत प्रशासनाने विशेष परिश्रम घेतले. चाफळनगरीसाठी संपादक उमेश सुतार.
माझं नाव शालन विलास जाधव, मुक्काम पोस्ट आळसून, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मी वर्षे मी त्र्याहत्तर वर्षाची आहे. वीस वर्षाच्या पाठीमागं मी आली होती वौसायला चाफळच्या रामाला. त्याच्यानंतर माझ्या मुलीनं वैशाली संजय महाडिक यांनी आणलेली आहे. मला चाफळच्या रामला आल्यावर ना मला अगदी आनंद समाधान वाटली.
सौ पद्मावती रमेश गोरे, मी रेठरे खुर्दवरनं आलेले आहे. आणखी इथं पवित्र ठिकाण आहे म्हणून इथं आम्ही व्यवसाय येतो. सात व आठ वर्ष झालं आम्ही इथंच येतो व्यवसायाला. इथं अकरा.
वैशाली संजय महाडिक, राहणार बलवडी. आम्ही तीन वर्ष झालं वौसायला इथं येतोय. आम्हाला इथं आल्यानंतर छान वाटतंय आणि नंतर इथंच वौसायला असं वाटतं.
लता दिलीप महाडिक, ब राहणार बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मी इथे पहिल्यांदाच वसायला आल्या, खरं इथं आल्यापासून प्रसन्न आणि छान वातावरण वाटलं. इथली व्यवस्था बी खूप छान सुंदर अशी वाटली आणि.